नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. गोपीनाथ मुंडे यांचे महामंडळ बरखास्त करण्यासाठी यांनी सह्या केल्या, ते काय मुंडे साहेबांचा वारसा चालवतील? परभणी लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारार्थ विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला.
हे ऊसतोड महामंडळाचं बरखास्त केलं, त्या बरखास्तीच्या प्रस्तावावर आमच्या महिला बाल कल्याण मंत्रीचा सही आहे आणि तुम्ही म्हणता की तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा चालवता. अरे त्या वैद्यनाथ कारखान्यात आमच्या बहीण म्हणतात की मुंडे साहेबांचा आत्मा त्याच्यात आहे. शेतकऱ्याचं दोन वर्षाचं पेमेंट दिलं नाही म्हणून तुमच्या सरकारने त्या वैद्यनाथावर जप्ती आणली, म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आत्म्यावर जप्ती नाही आणली, तुम्ही हा वारसा चालवताय. आणि इथं येऊन मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला भावनिक करताय, त्यांच्या भावनेला हात घालताय. अरे आजही तुमच्या सरकारने स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मारक औरंगाबादचं पूर्ण केलं नाही, एक वीट रवली नाही. तुम्हाला काय म्हणून अधिकार आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घ्यायचा, सांगा जरा. अरे तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाचं महामंडळ बरखास्त करताना तुमच्या काळजाला थोडाही पीळ पडला नाही. अरे माझ्यासारखा फाटका कार्यकर्ता असता तर सरकार खालून वरून उलथून टाकलं असतं, पण कधी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाचं महामंडळ बरखास्त केलं नाही. तुम्ही तुमच्या सहीने केलं आणि तुम्ही सांगता तुम्ही सांगता की तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा असा चालवता. अरे काय वाटत असेल वरती स्वर्गीय मुंडे साहेबांना, याचा तरी थोडा विचार करा. त्यांनी टीका केली असं त्यांचं म्हणणं. बरं पंकजाताई, आपण एक काम करू, तुम्ही सत्तेत आहात, राज्याची सत्ता आणखी सहा महिने आहे, राज्याचा मुख्यमंत्री तुमचा आहे, तुम्ही पालकमंत्री आहात, देशातली सत्ता काही दिवस तुमची आहे, आणखीनही तुमचं चालतं. एक काम करा, मी आणि भांबळे साहेबांनी जर काही तोडपाणी केली असेल तर या सगळ्या गोष्टीची चौकशी पंकजाताई तुमच्या अध्यक्षतेखाली नेमा.
पण एक तुम्ही जे चिक्कीत लहान लेकराच्या खाल्ले, तुम्ही जे मोबाईल मध्ये खाल्लंय, तुम्ही जे टीएचआरच्या टेंडर मध्ये चार वर्ष खाल्लं, जे सुप्रीम कोर्टाने रद्द केलं, त्या समितीची अध्यक्ष मला करा, त्याची चौकशी माझ्याकडनं होऊ द्या. काय अडचण आहे? अरे कुणालाही बदनाम करायला एवढं सोपं आहे? अरे सोपं आहे. सोळा मंत्र्यांचे भ्रष्टाचार नव्वद हजार कोटीचे काढले पुराव्यानिशी. आजही तुमचं सरकार एकही माझा पुरावा खोटं ठरवू शकलं नाही. तुम्ही काय सांगताय? ज्या पोषण आहार आणि चिक्कीचा घोटाळा मी
या सभेस माजी आमदार सुरेशराव वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रोंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार बाबाजानी दुरानी, माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्यासह हजारो कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. Azmat Khan Pathan, T V seven news, Jintur.